टॅक्स भर भरून घेतलेला नाही. त्या ठिकाणी त्या Serentica renewable India private limited चारवर कसलीही कारवाई केलेली नाही. माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. याच्यानंतर साहेब मी तिथला शेतकरी आहे, त्या ठिकाणी रस्ता गेलेला आहे लाखणगाव ब्रह्मगाव, त्यात माझं क्षेत्र गेलेलं जवळपास पाऊण एकर. त्याच्यासाठी मी तहसीलदार साहेबांकडे विनंती केली की माझं क्षेत्र काढून द्यावं. त्यापूर्वी एक वर्ष मी भूमापनकडे मी अर्ज केलेला की माझं क्षेत्र मोजून द्यावं. साहेब एकवीस पासून चोवीस संपलंय, माझं क्षेत्र मोजून दिलेलं नाही. केवळ एका कारणासाठी त्या ठिकाणी सेरेंटिका रिन्युएबलचा प्रोजेक्ट उभा आहे. कंपनीनं माझ्या नंतर म्हणजे डिले किती असतं, मी सर्वसाधारण फीस भरलेली आहे. किती डिले होऊ शकतो? दोन महिने, चार महिने, सहा महिने, वर्षभर. चार वर्ष झालं माझं क्षेत्र मोजलेलं नाही आहे साहेब. का तर फक्त कंपनी त्या ठिकाणी काम करते म्हणून. कंपनीला पंचायत समितीला रस्ता असू द्या, ग्रामपंचायतचा असू द्या, किंवा तहसील मंडळाचा रस्ता असू द्या, राज्य महामार्ग असू द्या, तो मजबूतीकरण करण्याचा त्या कंपनीला अधिकार दिला कोणी?
अधिकाऱ्यांच्या कंपनीच्या लागे बांधे सगळं.
तुम्ही दिलाय का? तुम्ही दिलाय का? तुम्ही दिलाय का? हा प्रश्न विचारतोय. आम्हाला स्पष्टपणे सांगितलं आमच्याकडे अधिकार आहेत, आम्ही रस्ता मजबूतीकरण करणार आहे. डांबरी रस्त्यावर जे खड्डे भरलेले आहेत ते मुरमानं बुजवत आहेत. हजारो शेतकऱ्यांचे ऍक्सिडेंट होत आहेत, मुलं बाळं जे शाळेला जात आहेत त्यांचे अपघात होत आहेत, त्यांच्याकडे कुणी बघत नाही. आपलं प्रशासन म्हणजे निबरगट्ट झालेलं आहे. माफ करा, शब्द कदाचित चुकीचा येऊ शकेल, तसं तर मी बोलणार नाही, पण ही परिस्थिती झालेली आहे. केवळ आणि केवळ जर शेतकरी आवाज उठवायला लागला तर त्या ठिकाणची गुंडशाही येते साहेब. माफ करा, आपला मी कुठल्या राज्याला दोष देणार नाही. महाराष्ट्र ही संतांची परंपरा आहे, छत्रपती शिवरायांचा वारसा या महाराष्ट्राला आहे. परंतु या ठिकाणी जर गुंडगिरी पुन्हा झाली तर जनता मात्र शांत बसणार नाही. कायदा आणि सुव्यवस्था साहेब आपल्या हातामध्ये आहे. आपण कायदा आणि सुव्यवस्था जिल्ह्यातली सांभाळावी. गुंड अक्षरशः काळ्या स्कॉर्पिओ काळे काच करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरावर जात आहेत. माझ्याकडे उदाहरणार्थ शेतकरी आहे साहेब, शेतकरी राहतो पुण्याला, त्याचं क्षेत्र लाखनगावला आहे. त्या शेतकऱ्याला पुण्याला घरी जात आहेत, रात्री बारा बारा वाजता कंपनीचे लोक मध्यस्थीला घेऊन जात आहेत की मी लाख रुपये देतो, मला संमती दे. तो म्हणतोय की तुम्ही येऊ नका मला भेटायला. त्याच्या घरी मुलं बाळ आहेत, त्याच्या घरी लेकर आहेत. त्या ठिकाणी रात्री अकरा अकरा बारा बारा वाजता सेरेंटिका रिन्युअलची माणसं त्याला कन्व्हिन्स करायला जातात. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की तुम्ही माझ्याकडे येऊ नका, तरी सुद्धा त्याच्याकडे जातात आणि त्याच्या क्षेत्रातून संमती नसताना वाहतूक करताय सर अवजड वाहनं. एकदा क्षेत्रातून अवजड वाहनं वाहतूक केले तर पुन्हा पेरणीलायक ते क्षेत्र राहत नाही. ही सगळी परिस्थिती साहेब आहे. ही महिला माझ्यासोबत आलेली आहे तांदळवाडीची, तिचं क्षेत्र अशाच कंपनीनं विजेचा टॉवर उभारण्यासाठी घेतलेला आहे. तिला सांगितलं की मी पंचवीस तीस लाख रुपये तुम्हाला देऊ. आजपर्यंत त्यांना तुटपुंजी रक्कम दहा लाख रुपयाची त्यांच्या खात्यावर चेकनुसार दिलेली आहे. तिच्या क्षेत्रातली आंब्याची बोरीची झाडं तिला परमिशन न घेता ती ती तोडण्यात आले. तिचे सगळे डॉक्युमेंट आपल्यासमोर आहे, आम्ही त्याची तक्रार आपल्याकडे करतोय. त्याचबरोबर क्षेत्र ही महिला आणि हिच्या मुलांच्या नावे आहे, अज्ञान पालक म्हणून करार होतो तिच्या नवऱ्याच्या नावे.
करार कंपनीने तिच्या नवऱ्याच्या नावे झाला, करार कोरा आहे. नवऱ्याच्या हिच्या खोट्या सह्या नवऱ्याने केल्या, फोटो लावून आणि मुलांच्या सह्या. जमीन खरेदी विक्री करण्याचा अज्ञान पालकाला, अज्ञान मुलाला अधिकार नसतो. त्यांच्या सह्या सुद्धा त्यांनी केल्या आहेत. अशी खोटा दस्तावेज आहेत. आजही तिच्याकडे एक दस्तावेज आहे, खोट्या सह्या केल्या, त्याची कॉपी मी तुम्हाला दाखवतो साहेब. अक्षरशः कोरा करारनामा आहे, कोऱ्या करारनाम्यावर तिच्या सह्या घेतलेल्या आहेत. आता किती अमाऊंट हे मध्यस्थी लोक कंपनीकडून घेणार आहेत साहेब? जरा सर महत्वाची गोष्ट आहे, कोऱ्या करारनाम्यावर सह्या घेतलेल्या आहेत आणि कोऱ्या करारनाम्यावर कंपनीकडून किती अमाऊंट हे मध्यस्थी लोक घेणार आहेत ही सर मी तुम्हाला दाखवतो. इथं पत्रकार बंधू असतील, हा पूर्णपणे करार कोरा आहे, हा पूर्णपणे करार कोरा आहे. याच्यावर अंगठे आहेत, याच्यावर सह्या आहेत, आणि या पद्धतीने हा जर करार होत असेल, अमाऊंट नाहीये, नाव नाहीये, फोटो कुठून तरी सोशल मीडियावरून घेऊन या ठिकाणी फोटो वापरलेले आहेत. तुटपुंजा
नवऱ्यासोबत ऍग्रीमेंट केलं आणि नोटीस मला
अग्रीमेंट नवऱ्यासोबत झालेला आहे, नोटीस या महिलेच्या नावाने तुम्ही हजर का राहत नाही म्हणून. म्हणजे अक्षरशः साहेब,
ऐकून घ्या. आता तुमच्या
म्हणजे सर या महिलेला न्याय मिळेल का नाही? तिच्या एक एक दोन मिनिटात, दोनच मिनिटात कंप्लीट करतो सर. जमिनीच्या नावे करार नवऱ्यासोबत होताना दिसतोय, करार अतिशय कोरा आहे, अमाऊंट नाहीये, हिचं नाव नाही, फक्त सही आहे.
कळलं कळलं दादा, तुमचं म्हणणं आहे ते कळलं.
त्यानंतर आंब्याची झाडं तोडली आहेत परमिशन शिवाय. दडपशाही करताय तर तुम्ही जर परमिशन दिली नाही तर आम्हाला कलेक्टरची परमिशन आहे, आम्ही या ठिकाणी काम करू. तुमच्या नावे या ठिकाणी कंपनी मुजोरगिरी करते आणि हे जर असं होत असेल तर झाडं परमिशन तोडण्याची परमिशन दिली कोणी? आंब्याची झाडं तोडलेली आहेत साहेब,
झाडं झाडं तोडायची परमिशन दिली कोण?
झाडं तोडायची परमिशन
त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. झाडं सर, झाडं जर परवानगी न घेता तोडत असेल तर यांच्यावर गुन्हा दाखल करा.
अक्षर
गुन्हा
या सेरेंटिका रिन्युअलवर माननीय कलेक्टर साहेबांना
गुन्हा दाखल करा यांच्यावर. हा,
सगळ्याची सीडीआर तपासा साहेब.
सोमोटो या आमच्या दोन प्रकरणामध्ये
अधिकाऱ्यांचा प्रश्न असल्यामुळे
मला नाही, सीडीआर तपासा.
केवळ आणि आमचा सर आम्ही आरोप करतोय असं नाही,
कंपनीचे अधिकारी, तहसीलदार, सगळ्याची सीडीआर तपासा.
दादा दादा एक सेकंड
आम्ही आरोप करतोय असं नाही, अक्षरशः नरसिंहराव जाधव साहेबांना जे सदस्यांचा अफिडेव्हिट आहे आणि ग्रामसेवकांना दिलेला ठराव सुद्धा फक्त एकट्याच्या सहीचा ठराव आहे. हा ग्रामसेवकाचा, लाखनगाव बिरारी नावाचे ग्रामसेवक आहेत, त्यांचा एकट्याचा ठराव आहे आणि सदस्य म्हणतात की ठरावच झालेला नाही.
ठीक आहे, तो पण नोट केला तो विषय. समजा आम्ही जिल्हा परिषदेमार्फत सुद्धा प्रत्येक ग्रामसेवकाला तसे पत्र इश्यू करू की असं सारखा पत्र इश्यू करू नका, जर सापडलं तरी कारवाई.
बोला.
आज झालेल्या पवनचक्कीच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी मिटिंग बोलवली होती. मिटिंग घेतली असता जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यात, धाराशिव तालुक्यात जेवढ्या जिल्ह्यात पवनचक्क्या चालू आहेत त्यातल्या पवनचक्कीचा एकपासून शंभरपर्यंत कोणालाच काय माहिती नव्हती. पवनचक्की किती एकरात उभारली जाते, पवनचक्कीला भाडं किती घेतलं जातं, पवनचक्कीचा रेफरन्स काय, शेतकऱ्याला काय मावेजा आहे. आणि मेंढा कंपनी बोलवली, थातूर मातूर उत्तरं दिली त्यांनी. आणि सगळे कंपनीचे एकही अधिकारी उपस्थित नव्हता किंवा कंपनीचा मालक उपस्थित नव्हता. फक्त कंपनीचे जे मिलीभगत एजंटगिरी करणार आहेत ते उपस्थित होते आणि शेतकऱ्याच्या विरोधात सगळ्या आवाज होता. आणि माझी एक प्रमुख मागणी आहे की जिल्ह्याच्या आर डी सी मॅडम माननीय शोभा जाधव ह्यांचा पूर्ण मोबाईल लोकेशन, कोणाशी संपर्क होतो किंवा त्यांचा पूर्ण सी डी आर तपासून संबंधित पवनचक्कीचे अधिकारी खालीपासून वरपर्यंत आणि गुत्तेदार आणि आर डी सी मॅडम ह्यांचा लो सी डी आर तपासावा आणि शेतकरी व सर्वांना न्याय मिळावा ही मी अपेक्षा करतो कलेक्टर साहेबाकडे.